नमस्कार, श्री कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहेत उपवासाचा शिरा. तर शिरा बनवण्यासाठी इथं मी अर्धी वाटी भगर घेतलेला आहे. स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. मी ही भगर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तूप टाकून घेऊयात. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये भगर टाकून छान असं तुपामध्ये परतून घेऊया. भगर छान असं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे गोल्डन कलर येईपर्यंत. भगर परतण्यासाठी 5 ते 6 मिनिट लागतात. हे बघा, भगराचा कलर चेंज होत आहे. मस्त अशी भगर भाजलेली आहे. भगर छान अशी भाजून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये दूध टाकून घेऊया. दूध गरम केलेला टाकत आहे मी. इथं मी 1.5 ग्लास दूध टाकत आहे. आता दूध टाकून झालेलं आहे. आता मिक्स करून घेऊया. हे बघा, छान अशी उकळी आलेली आहे. आता मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर याच्यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट शिजवून घेऊया. मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये मिक्स करायचं आहे झाकण काढून. आता आपण याच्यामध्ये वेलची पावडर टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊ. 4 ते 5 बदाम बारीक कट करून घेतलेले आहेत, ते टाकून घेऊया. आता यामध्ये अर्धी वाटी साखर टाकून छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा, छान असा आपला शिरा तयार झालेला आहे. आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. मस्त असा शिरा तयार झालेला आहे खाण्यासाठी. यावर आता थोडेसे बदाम बारीक कट केलेले टाकून घेऊया. हे बघा, किती मस्त दिसत आहे.